राज्यातील शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवत महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान अवगत व्हावं यासाठी अहोरात्र काम करत आहे. म्हणूनच परळीमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली असून याच कार्यक्रमात नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्याचबरोबर कापूस सोयाबीन वितरण पोर्टलचे अनावरण होत असून या कृषी प्रदर्शनामध्ये पशुप्रदर्शन, धान्य महोत्सव, चर्चासत्र, प्रात्यक्षिके, रानभाज्या महोत्सव, शेतकऱ्यांचा सन्मान, यशोगाथा, उत्पादक ते ग्राहक थेट विक्री यांसह अनेक उपक्रमांचा समावेश आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून हजारो शेतकऱ्यांनी भेट दिली असून आपण त्यांची मतं जाणून घेऊयात.
फायदेशीर आहे.
राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन परळी वैजनाथमध्ये शासनाने ठेवलेले आहे. प्रदर्शनमध्ये आपल्याला नवीन नवीन आधुनिक प्रकारची यंत्र आणि त्याचबरोबर बी बियाणं आणि आधुनिक प्रकारची रासायनिक खतं असतील, त्यात औषधं असतील, वेगवेगळे प्रकारचे आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि त्याची माहिती मिळते.
शेतकऱ्या मोटर, वीज बिल माफ, हे सगळं सुविधा असते, सगळं करते, काम चांगलं करते.
शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं धोरण हे युती सरकार करते. शेती उत्पादनात वाढ कशी होईल याचा निश्चितपणाने विचार केलेला आहे.